नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. तर उच्च न्यायालयामध्ये पदभरती आलेली आहे, म्हणजेच हायकोर्टामध्ये जागा निघाली आहे, व्हॅकन्सी आलेली आहे. आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. एकूण सव्वीस पदांकरिता ही ऍड आहे, पण आपण त्यातील काही मुख्य चार पदे पाहणार आहोत इथे. तर बघा, पहिलं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक म्हणजेच स्टेनोग्राफर हायर ग्रेड. यासाठी पंधरा पदे आहेत. याचं एलिजिबिलिटी अशी आहे की ग्रॅज्युएशन पाहिजे, शॉर्ट हँड शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग पाहिजे चाळीस शब्द प्रति मिनिट. याची वेतन श्रेणी असणार आहे छप्पन हजार शंभर बेस ते स्टार्ट होईल छप्पन हजार शंभर पासून ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. छप्पन शंभर बेसिक म्हणजे सॅलरी आरामामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी क्रॉस करेल. ओके, नंतर दोन नंबरचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक स्टेनोग्राफर लोअर ग्रेड. यासाठी पदे पंधरा आहेत. शॉर्ट हँड ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट. याची वेतन श्रेणी असणार आहे एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे. तर आणि वय गट या दोघांसाठी आहे बघा एकवीस वर्ष ते अडतीस वर्ष आणि यामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी साठी एज रिलॅक्सेशन असणार आहे पाच वर्ष. तुम्ही असं समजून घ्या, उच्च श्रेणी लघुलेखक म्हणजे सिनियर आणि हे निम्न श्रेणी म्हणजे ज्युनियर. ओके, याची व्हॅकन्सी, याची एक ऍड आलेली आहे, तर ती तुम्ही दहा तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या अप्लाय करू शकता. याची लास्ट डेट दहा नोव्हेंबर असेल. तर या दोन साठी ऍड आलेली आहे, पण या ज्या दोन व्हॅकन्सी आहेत यासाठी ऍड लवकरच येणार आहे. लिपिक पदासाठी जागा एकूण सातशे पस्तीस असणार आहेत. लिपिक म्हणजेच क्लर्क, यासाठी इंग्लिश टायपिंग आहे चाळीस शब्द प्रति मिनिट, ग्रॅज्युएशन पाहिजे आणि वय असणार आहे अठरा ते अडतीस वर्ष, एज रिलॅक्सेशन सेम पाच वर्ष एस सी एस टी आणि ओबीसी साठी. तर बघा, वेतन श्रेणी अशी असेल की एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. एकोणतीस दोनशे म्हणजे पन्नास हजाराच्या वरच पगार आरामात जाईल. ठीक आहे. आता बघा, शिपाई पदासाठी जागा तीनशे पासष्ट आहेत. समजा ज्यांचा कोणाचा मोठा भाऊ बहीण वगैरे असतील की काही अडचणींमुळे शिक्षण घेऊ शकले नसतील, तर त्यांसाठी पण ही एक संधी आहे. तर फक्त इथं सातवी पासच पाहिजे. याची वेतन श्रेणी असणार आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे आणि वय आहे अठरा ते अडतीस आणि सेम एज रिलॅक्सेशन पाच वर्ष एस सी एस टी आणि ओबीसी साठी. ओके मित्रांनो, याची जेव्हा केव्हा ऍड येणार आहे ही लवकरच येईल एक पाच ते दहा दिवसामध्ये. त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवर अपडेट करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.